विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Rashtrawadi Congress पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासवासी काशीबाई देवापा मुळीक सभागृह विटा येथे युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून राज्य रक्षण युवा प्रशिक्षण या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विराज नाईक बोलताना म्हणाले, बदलत्या राजकीय परिस्थितीत पक्षाच्या विचारधारेशी बांधील तरुण कार्यकर्ते पक्षाच्या संघटनात्मक बांधणीत जास्तीत जास्त संख्येने सामील व्हावेत. येणाऱ्या काळात पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवून पक्ष संघटना मजबूत व्हावी यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यात अभियान राबवणार असल्याचे उद्गार काढले. पुढे बोलताना नाईक म्हणाले, सध्या देशात आणि राज्यात फोडाफोडीचे राजकारण सुरू आहे. केंद्र सरकार सरकारी यंत्रणांना हाताशी धरून राजकीय नेत्यांवर दबाव आणत आहेत. काही नेते दबावाला घाबरून तर काही नेते आपला स्वार्थ साधण्यासाठी राजरोसपणे पक्षांतर करीत आहेत. अशा पक्षांतर केलेल्या नेत्यांना कायदा धाब्यावर बसवून चुकीच्या पद्धतीने अभय दिले जात आहे. अशा परिस्थितीत युवक कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय नेते शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक खानापूर विधानसभा क्षेत्राध्यक्ष सुशांत देवकर यांनी केले. यावेळी अध्यक्ष शिराळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे BK Naikwadi, अध्यक्ष सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वक्ता प्रशिक्षण सेलचे संतोष जाधव यांनी मार्गदर्शन केले. आभार सांगली जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गट कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन संभाजी मोरे, धनंजय टेके, विवेक जोग, मंदार वरुडे यांनी केले. यावेळी बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट संदीप मुळीक, माणिकराव पाटील, नितीन दिवटे, मनोहर चव्हाण, अजित जाधव, रमेश मोहिते, सुवर्णा पाटील, भूमी कदम, अस्मिता मोरे, नानासाहेब मंडलिक, महेश फडतरे, निखिल गायकवाड, गणेश कदम, तात्यासो निकम, महादेव मंडले, पद्माकर यादव, सचिन मेटकरी, शरद मुळीक, गणेश मुळीक, सागर बेले, मनोज मंडले, गौरी सुळे यांच्यासह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
आणि ह्या राजकीय परिस्थितीमध्ये, ह्या राजकीय घडामोडीमध्ये युवक आपल्या संगतीला असला पाहिजे, युवकांना एक योग्य पद्धतीचं मार्गदर्शन झालं पाहिजे, ही एक भूमिका ठेवून आम्ही ह्या राज्य रक्षण युवा प्रशिक्षण या शिबिराचं आम्ही आयोजन केलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये संघटनात्मक पक्षाची वाढ झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या पक्षावरती निष्ठेने काम करणारा तरुण हा एक पक्षाची विचारधारा म्हणून आपल्यासोबत बांधला गेला पाहिजे. आणि संघटनेची जशी वाढ होते त्या पद्धतीनं आपल्याला आता माहित आहे की आता राजकारण बदलले, आता संघटनेकडं जास्त लक्ष त्या निमित्तानं आले आणि म्हणून संघटनेकडं जास्त लक्ष आल्यामुळं तो पक्ष, त्या पक्षाची वाटचाल, त्या पक्षाची विचारधारा ह्या सगळ्यावरती लक्ष केंद्रित आताच्या काळामध्ये झाले. आणि असे चांगले कार्यकर्ते, सच्चे कार्यकर्ते आपल्याला एकत्र आणले पाहिजे आणि त्यांना एक योग्य पद्धतीचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, ही एक आमच्या सगळ्यांची त्या निमित्तानं भूमिका होती.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.